सुखरी काम बाई सोन फल आणि नसीब तुमच्या लेकाच आले तुमच्या घरी माय आले तुमच्या घरी नसीब तुमच्या लेकाच आले तुमच्या घरी बाई आले तुमच्या घरी कलियुगाच वार माय अवघडाच कस कलियुगाच बाई ससु गरी कामसुन पलगाव पलङावरी बस ससु काम सुन पलङावरी बस ग पलगावारी बस सुन मत्या नैना काम चिसौ सून म्हणी नाही ना त्या कामाची सऊ आणि स्वयंपाक करा तुम्ही नाही तर हाटलीमध्ये जेऊ बाई मंदी जेऊ स्वयंपाक करा तुम्ही नाही तर मंदी जेऊ बाई मंदी जेऊ कलियुगाचं वार बाई कसं कलियुगाचं वार बाई असं कसं काम कामसुन पलंगावरी बस ग पलंगावरी बस काम कामसन पलंगावरी बस ग पलंगावरी बस सुना बोली ऐक ससुधङ्गाल सुना बोली ऐक ससुधङ्ग जा अनि लोकरवाला त धुन भाली मा भाडावाली लवकर वाला त्या भांड्यावाली बाई धुन्या भांड्यावाली कलिघाचा पलंगावरी बस ग पलंगावरी बस सासू करी सुन पलंगावरी बस पलंगावरी बस सुनाला बसायला पलंगावर गाधी सुना पलंगावऱ्या गाधी आणि बोली होती आत्या बाई लग्नाच्या आधी व लग्नाच्या आधी आणि बोली होती हात्या बाई लग्नाच्या आधी गाच्या आधी कलियुगाचा वार बाई सासू करी सून पलगाव बस पलगावरी बस राह्याला बांगला बाई वारी साडी नेसाला राह्याला बांगला बाई भारी साडी नेसायला आणि लेख तुमचा दिवटीवर पलंग मला बसायला व पलंग बसायला लेक तुमचा दिवटीवर पलंग मला बसायला मै पलंग मला बसायला कलियुगाचं वार बाई अवघडास कस कलियुगाचं अवघडा असं कस ससु करी काम सुन पलगावरी बस बाई पलङावरी बस ससु करी काम सुन पलङावरी बस ग गलङरी बस ससु करी काम मान पलङरी सासू करी खांब बाई सोन पलंगावरी आणि नशीब तुमच्या लेकाच आले तुमच्या घरी माय आले तुमच्या घरी नशीब तुमच्या लेकाच आले तुमच्या घरी बाई आले तुमच्या घरी कलिगाच वार बाई अवघडास कस सासू करी काम सोन पलंगावरी बस बाई पलंगावरी बस